हॅलो, नमस्कार, कसे आहात? आज मी बनवणार झिंग्याची भाजी. 2 चिरलेले कांदे, कढीपत्ता, लसूण, 1 टोमॅटो, कोथिंबीर, मसाले लागणारे हळद 1 चमचा, 1 चमचा लाल तिखट मसाला, गरम मसाला 1 चमचा, तेल. कढई तेल तापलंय, आता मी लसूण टाकते, कढीपत्ता टाकते. लसूण लाल झाले की कांदा टाकायचा. कांदा लाल होऊ दे जरा, नंतर टोमॅटो टाकायचा. थोडासा नरमला पाहिजे थोडा कांदा थोडा. आता कांदा लाल झाला थोडासा, टोमॅटो टाकते. टोमॅटो जरा शिजू दे. झाले, आता मसाले टाकते. मसाले जरा 2 मिनिटं परतवायचे. 5 मिनिटात भाजी होणारी, जास्त टाइम पण लागत नाही. थोडंसं पाणी टाकायचं, तेल सुटतं आणि टोमॅटोही चांगला शिजतो. हा बघा कसा शिजला बघा टोमॅटो, आणि तरी पण तेलही सुटतं त्याला. हे झिंगा धुवून घेतले मी स्वच्छ, ते घालते. पाणी टाकते. आता मीठ घालते चवीपुरतं. 5 मिनिटं लागते शिजायला.
मी विसरून गेली होती, 2 कोकम टाकायची त्याच्यामध्ये, छान लागते. मग जे मच्छी असेल ना तर कोकम किंवा लिंबू असला तर छान थोडंसं आंबट मस्त चव येते त्याला. हे बघा 2 कोकम घातले. आता 5 मिनिटं लागते शिजायला. कोथिंबीर थोडीशी टाकते. आता भाजी झाली, बंद करते गॅस. थोडी कोथिंबीर टाकते. हे बघा 5 मिनिटात भाजी होणार आहे, झटकेपट.